श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी, Sanatan Saar या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री Durga Saptashati मराठी अध्याय 5वा, उत्तम चरित्र. देवी व दैत्यदूत सुग्रीव यांचा संवाद. या उत्तम चरित्राचा ऋषी रुद्र आहे, महासरस्वती देवता आहे, अनुष्टुप छंद आहे, भीमा शक्ती आहे, भ्रामरी बीज आहे, सूर्यतत्व आहे, सामवेद स्वरूप आहे व महासरस्वतीची प्रीती लाभावी या इच्छेने जप करण्यासाठी विनियोग आहे. देवीचे स्वरूप गौरीच्या देहातून निघालेली करकमलांत घंटा, शूल, नांगर, शंख, मुसळ, चक्र, धनुष्य आणि बाण धारण केलेली शारदातल्या चंद्रासारख्या अंगकांतीची, शुंभ व इतर राक्षसांचा नाश करून त्रैलोक्याला आधार देणारी महासरस्वती देवी जी आहे तिची मी अविरत भक्ती करतो. ओम क्लीम. ऋषी सांगू लागले. पूर्वी केव्हा तरी शुंभ व निशुंभ या दैत्यांनी ताकदीच्या जोरावर इंद्राचा त्रैलोक्यावरचा अधिकार व यज्ञातील भाग बळकावला. ते दोघेही सूर्य, चंद्र, कुबेर, यम व वरुण यांच्या अधिकाराचा भोग घेऊ लागले. वायू व अग्नी यांची कार्ये तेच करू लागले. शेवटी देवांचा पराभव करून दैत्यांनी हद्दपार केली. मग सर्व अधिकार बळकावून घेऊन महादैत्यांनी हाकलून लावलेले देव त्या अपराजिता देवीला पुकारू लागले. त्यांना आठविले की देवीने आपणास वर दिला आहे की संकटांमध्ये मला हाक मारलीत तर मी त्या क्षणी तुमची संकटे निवारण करीन. तेव्हा सर्व देवांनी एकत्र विचार करून ते श्रेष्ठ अशा हिमालयावर गेले आणि विष्णूची जी माया आहे त्या देवीची स्तुती गाऊ लागले. देव म्हणाले, कल्याण करणाऱ्या महादेवीला आमचे नमस्कार. मूळ प्रकृतीला, मंगलदायिनीला आम्हा सर्वांचे नमस्कार. आम्ही तिच्यासमोर नियमबद्ध होऊन नम्र आहोत. रुद्ररूपिणी, नित्या, गौरी, धात्री, ज्योत्स्ना, चंद्ररूपा व सुखदा अशा देवीला आमचे सतत नमस्कार. कल्याणी, रिद्धी, सिद्धी व कुर्मिणीला नमस्कार. नैऋत्या, राजलक्ष्मी व शर्वाणीला नमस्कार. दुर्गेला, संकटात रक्षण करणारीला, सारा व सर्व विश्व चालविणारी प्रख्यात तशीच कृष्ण आणि धुरासारख्या वर्णाच्या देवीला क्षणोक्षणी नमन. कमालीची शांत असून प्रसंगी कमालीची भयंकर बनते तिला विनम्र होऊन आम्ही नमन करतो. जी देवी सर्व भूतांमध्ये विष्णू माया म्हणून ओळखली जाते तिला आमचे त्रिवार नमन, वारंवार नमन. ज्या देवीला सर्व भूतांमधली चेतना असे म्हणतात तिला आमचे त्रिवार नमन, पुन्हा पुन्हा नमन. जी देवी सर्व भूतांतरी बुद्धिरूपाने राहते तिला आमचे त्रिवार नमन, वारंवार नमन. जी देवी सर्व भूतात निद्रा बनून राहते तिला आमचे त्रिवार नमन, पुन्हा पुन्हा नमन. जी देवी सर्व भूतात भुकेच्या रूपाने असते तिला आमचे त्रिवार नमन, पुन्हा पुन्हा नमन. जी देवी सर्व भूतांची छाया आहे तिला आमचे त्रिवार नमन, वारंवार नमन. जी देवी सर्व भूतांतील शक्ती आहे तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांतील तहान अभिलाषा आहे तिला आमचे त्रिवार वंदन, पुन्हा पुन्हा वंदन. जी देवी सर्व भूतांत क्षमा बनून राहते तिला आमचे त्रिवार वंदन, पुन्हा पुन्हा वंदन. जी देवी सर्व भूतांत जाती रूपाने आहे तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांमधली लज्जा आहे तिला आमचे त्रिवार वंदन, पुन्हा पुन्हा वंदन. जी देवी सर्व भूतात शांती होऊन राहते तिला आमचे त्रिवार वंदन, पुन्हा पुन्हा वंदन. जी देवी सर्व भूतांमध्ये श्रद्धा बनून राहते तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांची कांती आहे तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांतील लक्ष्मी आहे तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांमध्ये वृत्ती बनून राहते तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांमध्ये स्मृती बनून राहते तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांमधली दया आहे तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांमध्ये संतोष रूपाने राहते तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांमध्ये मातृरूपाने राहते तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. जी देवी सर्व भूतांत भ्रांती म्हणजेच भ्रम बनून राहते तिला आमचे त्रिवार वंदन, वारंवार वंदन. चराचरासह भूतांचा व इंद्रियांचा आधार अशा त्या सर्व व्यापिनीला आम्ही वारंवार नमस्कार करतो. चैतन्य रूप अशा जिने हे सर्व जग व्यापून टाकले आहे तिला आमचे त्रिवार वंदन, पुन्हा पुन्हा वंदन. पूर्वी इंद्रासह देवांनी इष्ट प्राप्ती झाल्यामुळे जिची स्तुती करून पर्वणी काळी पूजा केली होती ती शुभ हेतूंची स्वामिनी आताही आमचे संकटे नाहीशी करून आमचे मंगल व कल्याण करो. सध्या उन्मत्त दैत्यांनी पिडलेल्या आम्हा देवाकडून त्या ईश्वराची प्रार्थना होत आहे आणि भक्तिपूर्वक नम्रतेने हाक मारताच जी आमच्या सर्व आपत्ती दूर करते तिने आमचे कल्याण करावे. ऋषी म्हणाले, राजा, देव अशी स्तुती करत होते तेवढ्यात तिथे गंगा स्नान करण्यासाठी पार्वती आली. तिने देवांना विचारले की ते कोणाची स्तुती करीत आहेत. तेव्हा तिच्या शरीरातून शिवा नावाची देवी प्रगट होऊन म्हणाली, निशुंभाने पराभूत केलेले आणि शुंभाने देशोधडीस लावलेले हे देव माझी स्तुती करीत आहेत. अंबिका देवी पार्वतीच्या शरीर कोशातून उत्पन्न झाली असल्यामुळे सर्व लोकात ती कौशिकी या नावाने पूजली जाते. कौशिकी बाहेर पडली तेव्हा पार्वतीचा रंग काळा झाला व तिला कालिका असे म्हणू लागले. मग ती हिमालयावर राहू लागली. पुढे एकदा शुंभ व निशुंभाचे चंड व मुंड नावाचे दोन चाकर तिथे फिरत आले असताना त्यांच्या दृष्टीस सुस्वरूप अंबिका पडली. तेव्हा ते शुंभापाशी जाऊन सांगू लागले की त्यांनी हिमालयावर एक मनोरम व सुंदर अशी एक स्त्री पाहिली आहे. ते पुढे म्हणाले की असे रूप कोणीच कधी पाहिले नसेल, तेव्हा आपण तिचा तपास करून तिला जवळ ठेवून घ्या. अहो, ती स्त्री समूहातले रत्नच असून कमनीय बांध्याची व आसमंत उजळणारी ती स्त्री आपण तर अवश्य पाहायलाच हवी. महाराज, तिन्ही लोकांतील मणी, हत्ती, घोडे वगैरे उत्कृष्ट रत्ने तर आपणाकडे घरात शोभा वाढवीत आहेतच. हत्तींमधले ऐरावत नावाचे गजरत्न आपण आणले, तसाच पारिजातक वृक्ष आणि उच्चैश्रवा घोडासुद्धा आणला.
रत्नजडित व हंस जोडलेले आणि आश्चर्यकारक असे ब्रह्मदेवाचे विमान आपल्या अंगणाशी शोभा वाढवित आहेत. तसाच कुबेरापासून घेतलेला महापद्मनिधी आपणांकडे आहे. कधीही न कोमेजणारी कमळांची माळ सागराने भेट दिली आहे. सतत सोन्याचा पाऊस पाडणारे वरुणाचे छत्र आपल्या घरी आहे. तसाच दक्ष प्रजापतीचा सर्वश्रेष्ठ रथ आपल्याकडे आहे. मृत्यूला जिंकणारी उत्क्रांतिदा नावाची शक्तीही आपण हिसकावून आणली आहे. शिवाय आपल्या भावापाशी वरुणाचा पाश आहे. समुद्रातील सर्व जातींची रत्ने निशुंभापाशी असून अग्नीने शुद्ध केलेली दोन वस्त्रे अग्निदेवतेकडून आपणास मिळालेली आहे. तर हे महाराज, अशी सर्व रत्ने आपण जिंकून घेऊन आलात, मग हे स्त्रियांमधले कल्याणी असे रत्न आपण का आणू नये? ऋषी बोलू लागले. चंड व मुंडाचे भाषण ऐकल्यावर शुंभाने सुग्रीव नावाच्या महादैत्याला आपल्यातर्फे दूत म्हणून धाडून दिला. शुंभ त्याला म्हणाला की त्याने देवीकडे जाऊन असे बोलणे करावे की ती खुश होऊन स्वतःच त्याच्याकडे येण्यास तयार होईल. तेव्हा तो दूत निघाला आणि त्या पर्वतावर जिथे ती देवी होती तिथे गेला आणि गोड शब्दात तिला सांगू लागला. तो म्हणाला, अगे देवी, त्रैलोक्याचा परमेश्वर दैत्यराज शुंभ याने मला निरोप घेऊन पाठवले आहे, म्हणून मी तुझ्याकडे आलेलो आहे. सर्व देव समुदाय ज्यांची आज्ञा मानतात व ते दैत्यांचे शत्रू पराभूत करणारा असा तो जे म्हणाला ते ऐकून घे. संपूर्ण त्रैलोक्यावर त्याचा अधिकार चालतो. देव त्याच्या आज्ञा पाळणारे पाईक आहेत. तो म्हणतो की यज्ञातील आहुत्या तोच स्वीकारतो. त्याने सांगितले आहे की त्रैलोक्यातील उत्तमोत्तम रत्ने माझ्या ताब्यात आहे. इंद्राचे वाहन जो हत्ती आहे तो मीच काढून आणला आहे. क्षीरसागर घुसळून उच्चैश्रवा नावाचे अश्वरत्न निघाले होते. ते देवांनी मला नमस्कार करून अर्पण केले आहे. हे शोभने, देव, गंधर्व, नाग वगैरे पाशी जेवढे रत्ननिर्मित पदार्थ होते ते सगळे माझ्याच संग्रही आहेत. अगे देवी, तू सुद्धा जगातली स्त्री रत्न आहेस असे आम्हाला वाटते, म्हणून तू आमच्या स्वाधीन हो. आम्हीच रत्नभोक्ते रसिक आहे. हे चंचलाक्षी, तू मला अथवा माझ्या पराक्रमी भाऊ निशुंभ याला पसंत कर, कारण तू ही रत्नच आहेस. माझ्याशी विवाह करून तुला अजोड असे महान ऐश्वर मिळेल. तेव्हा बुद्धी चालवून विचार कर व माझी पत्नी हो. ऋषी पुढे म्हणाले. असे दूताचे सांगणे ऐकून ती जगद्धात्री कल्याणी भगवती दुर्गा मनात हसली, परंतु वरवर गंभीर होऊन म्हणाली. देवी बोलली, तू जे आता सांगितलेस ते खरेच आहेस, त्यात मुळीच खोटे नाही. शुंभ त्रैलोक्याचा स्वामी असून निशुंभ देखील त्याच्यासारखाच आहे. पण मी माझ्या अल्पबुद्धीमुळे पूर्वीच एक प्रतिज्ञा करून बसले आहे, ती कशी मोडू? तर ती प्रतिज्ञा ऐकून घे. जो मला युद्धात हरवून जिंकेल आणि माझ्या पराक्रमाचा गर्व नष्ट करील, अर्थात माझ्या बरोबरीचा असेल, तोच माझा पती होईल. म्हणून शुंभाने किंवा महाबली निशुंभाने इथे यावे आणि मला जिंकून माझा हात हाती घ्यावा. आता आणखी वेळ गमावू नको. दूत बोलू लागला, देवी, तू घमेंडखोर आहेस, पण तू मला असले काही सांगू नको, कारण या त्रैलोक्यात शुंभ निशुंभ यांच्या समोर कुणी पुरुष तरी उभा राहील काय? हे देवी, इतर दैत्यांसमोर सर्व देवसुद्धा उभे राहू शकत नाहीत. तू तर एक अबला स्त्री कशी येशील?
इंद्रासकट सर्व देव ज्यांच्या पुढे येत नाही त्या शुंभ वगैरेंसमोर तू कशी येशील? म्हणून तू माझे ऐक आणि शुंभ निशुंभाकडे चल. तुला झिंजा पकडून अपमानास्पद रीतीने ओढीत नेण्याची वेळ आणू नको. देवी म्हणू लागली, तुझे म्हणणे यथार्थच आहे. शुंभ व निशुंभ हे दोघे खरेच बलवान असतील, पण मी अविचाराने प्रतिज्ञा करून बसले आहे, त्याला आता काय करणार? म्हणून तू आता माघारी जा. मी जे सांगितले आहे ते जसेच तसे दैत्य राजाला सांग, मग त्याला जे योग्य वाटेल ते तो करो. असा हा देवी महात्म्यातील 5वा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.